Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. विजेच्या समस्या सोडविण्यासाठी आमदार राजेश पाडवी यांची वीज वित कंपनी अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक. शहादा शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागामुळे वादळामुळे खंडित झालेल्या वीज पुरवठ्याबाबत तातडीनं उपाययोजना करण्यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. वादळी व मुसळधार पावसामुळे विजेचे खांब कोसळणे, तारा तुटणे यामुळे वीज पुरवठा खंडित झाला असून त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासह इतर अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार पाडवी यांनी शहादा येथील वीज वितरण कार्यालयात अधिकाऱ्यांची बैठक घेऊन परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला. खंडित वीज पुरवठा लवकरात लवकर सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना, वीज कंपनीच्या अडचणी तसेच शासनाकडून अपेक्षित सहकार्य यावर चर्चा झाली. म्हसावद, मंदाना, शहाणा व तिखोरा या भागात गंभीर वीज समस्या असल्यामुळे त्यावर त्वरित चर्चा झाली. सव शहरात शहादा गेल्या काही महिन्यांपासून वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. यावर उपाय म्हणून शेती व शहर भागासाठी स्वतंत्र फीडर सुरू करण्याची गरज व्यक्त करण्यात आली. राज्य शासनानं अनेक रोहित्र व विद्युत खांब मंजूर केले असून ग्रामीण भागातही स्वतंत्र सबस्टेशन मंजूर आहे. या कामांची अंमलबजावणीनं तातडीनं करण्याच्या सूचना दिल्या. नागरिकांच्या तक्रारी तत्परतेनं ऐकून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना कराव्या. अपूर्ण मनुष्यबळामुळे तक्रारींचं निराकरण लांबते, त्यामुळे शासनाच्या मनुष्यबळाची मागणी करण्याचा अहवाल सादर करण्यात आला. आमदार पाडवी यांनी याबाबत वीज कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून आवश्यक मनुष्यबळ लवकर उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिले. तसेच विजेच्या समस्यांवर तातडीनं तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ऊर्जामंत्री यांच्यासोबत मुंबईत लवकरच सविस्तर बैठक घेण्यात येईल असं सांगितले. या बैठकीस वीज कंपनीचे कार्यकारी अभियंता युगल किशोर, उपकार्यकारी अभियंता तिरुपती पाटील, पुष्पेंद्र पाडवी यांच्यासह वरिष्ठ व कनिष्ठ अभियंते, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, स्वीय सहाय्यक हेमराज पवार व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.